करोली टी कवठेमहांकाळ भारत केशव जगताप यांच्या बांधी विहिरीत गेल्या दोन दिवसांपासून अडकलेला अंदाजे वर्षभराचा कोल्हा वनविभागाच्या प्रयत्नांनी सुखरूप बाहेर काढण्यात आला. प्राथमिक माहितीनुसार भटक्या कुत्र्यांच्या कळपामुळे घाबरून कोल्हा विहिरीत पडल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. ही बाब विहीर मालक श्री जगताप यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी तातडीने वनविभागाशी संपर्क साधला. वनपरिक्षेत्र अधिकारी श्री सर्जेराव सोनावडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल अजितकुमार सूर्यवंशी, वनरक्षक परीक्षित जाधव, भाऊसाहेब पुणेकर, वाहनचालक भारत भोसले तसेच वनविभागाच्या रेस्क्यू टीममधील सचिन साळुंके, किरण नाईक आणि प्राणीमित्र अशोक लकडे यांनी घटनास्थळी धाव घेतली. विहिरीच्या खोलीचा आणि कोल्ह्याच्या स्थितीचा आढावा घेऊन नियोजनबद्ध आणि दक्षतेने रेस्क्यू ऑपरेशन राबवण्यात आले. अत्यंत संवेदनशीलतेने काम करत कोल्ह्याला सुखरूप बाहेर काढण्यात आले. त्यानंतर त्वरित वैद्यकीय तपासणी करून तो जखमी व आजारी नसल्याची खात्री झाल्यावर त्याला नैसर्गिक अधिवासात परत सोडण्यात आले. वन्यजीवांची काळजी आणि सुरक्षा यासाठी सर्व नागरिकांनी सजग राहण्याचे आवाहन वनविभागाने केले असून अशा घटनांबाबत टोल फ्री क्रमांक एक नऊ दोन सहा यावर संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे.